सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कैलासवासी डॉक्टर वसंतराव पवार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी दिला जाणारा डॉक्टर वसंतराव पवार स्मृती पुरस्कार दोन हजार पंचवीस यंदा शैक्षणिक क्षेत्रासाठी जाहीर करण्यात आलाय. यंदाचा पुरस्कार मानसिक दिव्यांगांच्या विकासासाठी कार्यरत प्रबोधिनी ट्रस्ट या संस्थेला जाहीर झाला आहे. हा पुरस्कार सोहळा दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता रावसाहेब थोरात हॉल, गंगापूर रोड, नाशिक येथे पार पडणार आहे. पुरस्कार समितीच्या अध्यक्षा श्रीमती निलिमाताई पवार यांच्या हस्ते हा सन्मान प्रदान केला जाणार आहे.
दरवर्षी आपण डॉक्टर वसंतराव पवार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ योगदानचा कार्यक्रम घेत असतो आणि त्याच्यासाठी आपण उभ्या महाराष्ट्रातनं प्रपोजल शोधून काढत असतो. आणि ह्यावेळेस टीम जवळजवळ पंढरपूर, बीड, सोलापूर अनेक ठिकाणी जाऊन आली. पण मला सांगायला अतिशय आनंद होतो आहे की यावेळेस आपण प्रबोधिनी ट्रस्ट जे रजनीताई लिमयेंनी सुरू केलेलं आहे, ह्या ट्रस्टला आपण यावेळेसचा पुरस्कार देतो आहोत. आज खरं तर वाईट वाटतंय की रजनीताई असताना जर हा पुरस्कार दिला असता तर तो आमचा पण बहुमान झाला असता, पण दुर्दैवाने आज नाहीये. पण आपण पत्रकारांनी जसं आम्हाला सुचवलेलं आहे की गौतमला बोलवावं, तर नक्कीच आम्ही, म्हणजे मला एकदमच काटा आला गौतमची आठवण केल्यानंतर. लहानपणापासून मी गौतमला बघत आलेली आहे, गौतमला पण बोलवणार आणि त्यांच्या मुलीला सुद्धा मी आमंत्रण देत आहोत. पण त्या गेल्यानंतर सुद्धा सातत्यानं हे काम एका वेगळ्या उंचीवरती ही सगळी ट्रस्टची मंडळी घेऊन जात आहे, हे सुद्धा खूप कौतुकास्पद आहे. ह्या प्रबोधिनी ट्रस्टच्या वतीनं त्यांच्या अध्यक्षा ढवळे मॅडम हा पुरस्कार स्वीकारणार आहेत. तर माझ्या सगळ्या नाशिककरांना मनपूर्वक मी आवाहन करते की आपण सगळ्यांनी सात ऑक्टोबरला पाच वाजता रावसाहेब थोरात हॉलमध्ये हा कार्यक्रम संपन्न होत आहे. तर आपण सगळ्यांनी यावं, या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा आणि ह्यावेळेस आपण खूप कार्यक्रमात खर्च न करता जी बचत होईल ती आपण पूरग्रस्तांसाठी देण्याचा निर्णय आमच्या टीमनं घेतलेला आहे. मी त्यांचे पण मनापासून आभार मानेल. आपण ह्या सगळ्या याला प्रसिद्धी द्यावी अशी विनंती करते. धन्यवाद.
पुरस्काराचं स्वरूप मानपत्र, सन्मानचिन्ह आणि रुपये एक लाखांचा धनादेश असा आहे. Neelvasant medical foundation and research सेंटरची स्थापना एकतीस ऑगस्ट दोन हजार पाच रोजी झाली. कैलासवासी डॉक्टर वसंतराव पवार यांच्या मार्गदर्शनातून सुरू झालेली ही संस्था आज नाशिक जिल्ह्याच्या ग्रामीण भागात विविध उपक्रमांद्वारे कार्यरत आहे. आरोग्य क्षेत्रात मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिरे, शिक्षण आणि व्यावसायिक प्रशिक्षण शिबिरे, जलवसंत अभियानांतर्गत शुद्ध पाणी उपलब्ध करून देणे, स्वच्छता अभियान, महिला सक्षमीकरण, शेतकरी मंडळांची स्थापना अशा सामाजिक उपक्रमांमधून संस्थेनं उल्लेखनीय कार्य केलं आहे. सन दोन हजार बारापासून डॉक्टर वसंतराव पवार स्मृती पुरस्काराच्या माध्यमातून शैक्षणिक, वैद्यकीय आणि सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्त्यांना किंवा संस्थांना गौरविण्याची परंपरा फाउंडेशननं सुरू केली असून यावर्षीही ती कायम ठेवली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.